म्हणजे काय वरती गेला पाहिजे काय मंडपावरती?
हा, पूर्ण वरती गेला पाहिजे.
हा हा.
या पाचातला एक गेला पाहिजे असा नियमाप्रमाणे, असा नियम आहे.
एक एक वडा म्हणजे तोडायचा आणि वर टाकायचा,
डायरेक्ट वर गेला पाहिजे.
म्हणजे मंडपाच्या वर गेला पाहिजे.
त्या फेकताना पण नवऱ्या मुलगा कसा फेकायचा आहे तो.
हा हा हा. आता बघूया कसं फेकतात ते.
नाही, तो खाली नाही पडला.
त्याला उचला मावला पण त्याला पण उचलायला लागेल.
दोन्ही उला, दोन्ही उला. काय दोन्ही उला, दोन्ही उला, आई करू द्या.
लाव, घालावं लाव त्यांच्या गावावर. जरा तरी दाखवा मला.
नमस्कार मित्रांनो, तर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे मी कोकणी दर्शन. तर मी कोकणी दर्शन घडवणार तुम्हाला कोकण दर्शन. तर मित्रांनो, आत्ता दुपारी दुपारी ब्लॉग चालू केला आहे, कारण का तर आत्ता मला जायचं आहे काजुर्लीमध्ये. आणि कसं आहे, जायचं होतं संध्याकाळी, म्हणजे मला वाटलं की संध्याकाळी. आता तुम्ही जो लग्नाचा व्हिडिओ बघितलात तर ताईचं, आत्याच्या मुलीचं लग्न, ताईचं लग्न झालं आणि तर आज त्याची halad utarani आहे आणि त्यानिमित्तानं तिकडे बोलवलं आहे. आणि मला वाटलं काय संध्याकाळी बोलवलं आहे आणि आत्ता घरातून कॉल आला, अरे दुपारी बोलवलं होतं. म्हणजे मी कामाच्या गडबडीत माझ्या ध्यानात राहिलं नाही. असो, मित्र येतोय बाईक घेऊन खालून घरातून आणि त्याच्यानंतर मी इथून निघणार आहे. तर आजचा सुद्धा ब्लॉग नक्की बघा. तिकडे सुद्धा halad utarani सुद्धा, हळद काढणी ज्याला म्हणतात, त्याची सुद्धा काही रूढी परंपरा असतात, त्यासुद्धा तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये पाहायला मिळतील. तर आजच्या व्हिडिओमध्ये सुद्धा शेवटपर्यंत नक्की राहा. आता आदेश गाडी घेऊन आला आहे आणि आम्ही आता निघालो काजुर्लीमध्ये जाण्यासाठी. कडाक्याचं ऊन पडलंय, जबरदस्त ऊन आहे आणि काय करणार आता, जायला तर लागणार आहे. तर जरा जाऊया काजुर्लीमध्ये. आणि समोरच आपल्या भातगाव रीच आहे. काय दृश्य वाटतंय, एक नंबर वाटतं, जबरदस्त. मधाची पोळी उघडते आहे. तर मित्रांनो, इथून आपल्याला आता ऑफ रोडनी जायचं आहे. खाली कच्चा रस्ता आहे, त्या कच्च्या रस्त्याने तिकडे जायचं आहे आपल्याला. हळूहळू जायला लागणार आहे. आम्ही आलेलो आहे आता इथे आणि मंडप वगैरे सगळं काढलेलं आहे डेकोरेशन आता.
घाईघाईमध्ये आलेलं आहे. इथे बॅनर लावले, इकडे मस्त मंडप होता, तो सगळा काढलेला आहे आता. तर आपण आता घरी आलोय आणि शर्ट चेंज केलं, कारण उन्हातून आलेलो, फ्रेश वगैरे झालं, कपडे वगैरे चेंज करून झाले आता. आणि कधी चालू करतात काय माहिती, आता वाट बघूया. चालू केला नाही म्हणजे ते काय असतं त्यांची परंपरा त्याप्रमाणे काय समजत नाही मला. असं कानची वळण्याचं परंपरा काहीतरी रीतिरिवाज असतो त्यांचा, म्हणून मला इथे बोलवलं आहे, त्यामुळे आपण आलेलो आहे आता. तिथे आरबिरं तयार करतायत हे आणि यांची काहीतरी पद्धत आहे अशी. आणि इथे कान चिवलायचं असतं वाटतं. तर हे असे वडे बांधले त्याला वरती आणि दोन काट्याच्या आंब्याच्या टाळ्यांना वडे बांधून असं ते तोरण केलंय. असं काहीतरी आहे पद्धत. प्रत्येक गावची वेगवेगळी पद्धत परंपरा असते. आणि तिथे ते नवरदेवाला म्हणजे भाऊजी आला की मला कान चिवलायचं असं आहे. इकडे तोरण आहे बांधलेलं. अशा पद्धतीने यांची परंपरा आहे. तर करूया.
तोडायचा तर तोडले तरी चालेल.
कोण त्याने तोडायला पाहिजे.
नवरा तोडायचा.
तर दोन नाही गेला तर एक तरी जायला पाहिजे.
म्हणजे कुठे ह्याला गिफ्ट म्हणजे विचारता ना ते हे.
हा बरोबर.
म्हणजे काय वरती गेला पाहिजे काय मंडपावरती?
हा, पूर्ण वरती गेला पाहिजे.
हा हा.
ह्या पाचातला एक गेला पाहिजे, असा नियमाप्रमाणे असा नियम आहे.
एक वडा म्हणजे तोडायचा आणि वर टाकायचा,
डायरेक्ट वर गेला पाहिजे वरती.
म्हणजे मंडपाच्या वर गेला पाहिजे.
त्या फेकताना पण नवऱ्या मुलगा तसा फेकायचा आहे तो.
हा हा हा.
फेकायचा
हा,
आता बघूया कसं फेकतात ते.
नाही, तो खाली नाही पडला पाहिजे, वरतीच गेला पाहिजे एक वडा तरी.
वरतीच घ्या पाहिजे.
हा हा हा.
ते उचलली.
मी उचलतो नाही, मी सांगता पण त्यांना समजावून.
हे हाकरत
आम्ही हाय नाही तर.
हा,
खांद्याला लागेल त्या बसल खाली.
हा हा.
मदत करा.
माणूस हे होईल.
हा मधला वडा आहे ना, हा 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 वडा आहे ना, तर एक गेला तरी भरपूर झाला.
तिकडे येत आहेत नवरा नवरी, तिकडून येत आहेत.
हा पानाचा एडा नाही गेला तरी चालेल,
तो जा पाहिजे.
पण वडा जायला पाहिजे.
एवढा बरोबर आहे.
जाऊन तोडायचं वर टाकायचं माझ्यावर.
मला सांगा इथे आल्यावर ते वडा बिडा टाकल्याच्या नंतर ना.
वरती टाकायचं आहे सांगतोय.
पाच वडा आहे.
हा नंतर टाकून
थांब थांब
थांबा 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 थांबा, उभं राहा, उचलणार मी.
थांबा थांबा,
उचलतो आम्ही.
उचलायला लागेल.
हा, उचल.
हा उचलून
उचलून
हा मधला वडा तोडायचा, मधला
मधला बता वरती टाका.
यांना पण उचलायला लागेल कान ठेवलाय.
माझ्या पायात नाही जास्त.
होय,
होय, यांना पण उचलायला लागेल.
ह्याला मग उचलायला का?
वडा फेकायचा,
मग
ये एकदा बाबा.
तो डायरेक्ट आत गेला पाहिजे.
ये आत ना.
नाही, आतमध्ये
आतल्या साईडने त्यांना राहू दे.
हा, या
बाहेर कुठे?
मी काय करू उचलून?
ते कान तुझे.
पायातलं राहू दे, पायातलं कसे काढतात आधी?
नाही नाही, पाय पाय पाणी होतं
हा, पाणी होतं मग ते काढा.
हा पाणी होतं. हा
त्यांच्या अंगठ्यावर पाणी होतं लागलं, असं काही जरा अंगठ्यावर पाणी होतं. बरं बरं. पानाचा एकदा आणि वडा
तो पहिला वर टाका,
नाही उभं गिरं सगळं सगळं
टाका वर. नाव आहे विडा नाही जाणार, विडा नाही जाणार, विडा टाका पहिला आधी.
वडा एक तोडायचा, एक एक फेका, दोन फेका, काय फेकायचं फेका.
हा
हा तोडायचं, हात तोडायचा,
अरे गुंडू नका.
म्हणून आपण असंच चालला करा ते काय हे असं काय
तुमच्या हातात एक वडा घालून एक तोडायचा, फेकायचा नाही संघातच फेकायचा.
पाण्या टाका वर फेका वर सगळा. तांदूळ फेका वर. त्याला हात लावा त्याला. एवढं आवड तिथं हातात
ह्या उचलायला लागे, ह्या तुझ्या काम करून दोघां पण
होय,
त्याला उचला, त्याला उचला.
उचलायला तांदूला पण मावला पण
मग त्याला पण उचलायला लागेल.
हा मावला
थांबा त्या हे खांद्यावर
ए,
थांबा.
हा वा फेका वर.
टाका
हा बस. हा गेला, आला बरोबर.
घ्या.
त्याला उचला, त्याला उचला,
मावला मावला
धागा थोडा.
अरे त्याला उचला,
थोडा
अरे मला उचला,
तोड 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 तोडा
त्याला उचला कोणतरी,
तोडा तोड.
त्याला उचला
ह्याला उचला.
माझा
दोन्ही उला, दोन्ही उला.
हा उचला.
काय दोन्ही उले,
दोन्ही
दोन्ही उला. आई करू द्या.
वडा घेतलाच काय काढून हातात. आता वळा घे हातात.
वडा गेला पाहिजे वर मांडवावर, डायरेक्ट वर फेकायचं, मांडवावर गेला पाहिजे डायरेक्ट.
बस आता बस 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 बस. नाही फेकू फेकते आता फेका.
वर टाका असं.
टाक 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 फेक. एक एक नंबर.
बस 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 बस,
बस चला.
राहू दे, फेकू आम्ही.
राहणार नाही देवी.
हा
झाला ना
हा उतरा उतरा खाली.
जमली गौरी.
येते आण.
आता इकडे
तिकडे तिकडे या. ए
फेक जोरात फेक, सुभाष गोंडा करा जोरात फेक.
तिकडून या.
हा जावयांना पुढे
त्याला पुढे टाका. हा घे वरती, हा वरती घे. हा अशी.
आरती काय त्यांना
कधी आता काय बघायचं?
हे आतमध्ये
हा हो ते द्या.
हत काय माहिती.
आतमध्ये फोटो काढा.
फोटो फोटो काढ, फोटो काढा बरोबर. ए सूर्याकडे जा, ते तुम्ही थांबा सूर्याकडे. अच्छा ते सूर्य.
हा तुला उचलायचं मामा.
उचलणारांचा मान, उचलणारांचा मान.
आता आतमध्ये उजा बाय.
उजवाड पाय टाका.
उजवा
हा जावा गेले आपापल्या.
आता जा घरात काय करायचं.
आता काय करायचं करा.
ये बाई तू.
इकडे इकडे
हे काय हे घ्या खांद्यावर.
आता नारळ फोडून टाका.
हा पण
भाऊजी भाऊजी ना चांगला भाऊजी ना.
अशा पद्धतीने यांची ही पद्धत असते. म्हणजे पहिल्यांदाच मी बघतोय, पण भारी आहे. आमच्याकडे असते, पण आमच्याकडे लग्नाच्या दिवशी कांची बोलतात आणि यांच्याकडे पाच परतावण म्हणजे हळद उतरणीच्या दिवशी कांची बोलतात. तर अशा प्रकारे आहे पद्धत. असो, कंटिन्यू राहा व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत, नक्की बघा म्हणजे पुढे. हळद उतरणीची तयारी इकडे आता होते. तिथे पाट वगैरे ठेवून नंतर हळद उतरणी करण्यात येणार आहे. तिथे दाखवतो तुम्हाला.
टोकणा कोण आहे?
सुहास नवीन त्याचा घेऊन त्याला घालायला टोकण्याला.
कोणला त्या दुकाना.
कपडे खराब झाले तर म्हणतो.
हा.
त्याला कपड्याला लावू नका जरा पाणी.
इथे वरून खाली आलायचे काय उतरायचे ना सगळे बस.
halad utarani चालू आहे आता.
होय. ते आई काय सांगते ते बघा गावातल्या. आणि तिची उतरायची होतं म्हणून ती आधी ह्याची उतरायची.
नाही,
नाही, पहिले तुळशीची.
नंतर यांची उतरणार.
हा, मेन आपली तुळस आहे.
आता यांची मुलगी झाली तेव्हा उतरणार यांची.
हा, मग हिची पण पहिली
नंतर यांची उतरा, यांची उतरा. बस. आता यांची उतरते.
लागू दे.
उतरून घ्या तुम्ही.
तर काय बोललो हुडकून घ्या.
हे येणार नाही येणार तर नंतर बघू. होय, नंतर बघा, येणार.
सांगत त्याच्या नंतर काय?
काम बोललो तुम्ही चालू करा.
पाणी आणलं आहे तुमचा?
पाणी असेल तर आहे. पाणी
हे काय?
बसा खाली दोघं. साडी जरा हे कर. हा, बावक्याला लाव, मग पायाला लाव, तोंडाला लाव, गालाला गालाला हा.
बस बस. हल्दी हल्दी.
नाही, गालाला लागाय पाहिजे जरा तरी.
अरे आवला नाही.
लागलाय का डाग? जरा तरी डाग लागला पाहिजे.
आता जास्त रडायला जाऊन उठतो. पकण्यावर लावायचं.
नवरे बघ आली लाव,
इकडे बघ.
लाव, गालाला लाव त्यांच्या. हा, बस. जरा तरी डाग लागला पाहिजे. पपयाला लाव त्याला, पाच दिवस आहे.
ए बाबून कपडे कुठून आणला?
नाही नाही.
त्यात बस ना, पाच तरी काय करायचं? झालं घाल.
घाल पायावर आता.
अरे ते माकवाची आंघोळ घालायला लागेल.
बस जरा बावशे हात फक्त वर, फक्त हात, फक्त हात वर, फक्त हात वर पाण्यात.
तर धुवील अशी साडीवर लागेल तसं.
बस बस बस. पायावर घाल.
भरपूर लागली, हात धुवा जरा.
त्यांच्या पायावर घाल, पायावर घाल सर्व खाली. हा बस बस.
आता पाहिजे तर आंघोळ करा. हात धुवायला.
नाही आता आंघोळ करतील.
जेवायला बसलेलो आहे आता आम्ही आणि चिकन वडे नेहमीप्रमाणेच.
ए बुवा, ए बुवा, अरे ज्यामान बोलावलं ना मग तुला.
या सर्वांनी जेवायला. बाहेर सुद्धा इथे पंगत बसली होती, आम्ही आतमध्ये बसलो होतो आणि हे बाकीचे करते ते बाहेर बसले होते इकडे. भातगाव ब्रिज वरती आलेला आहे आम्ही आता, पुन्हा इकडून जाऊन आलेला आहे. कसला नजारा, व्ह्यू बघा काय दिसतो इकडून. राई भातगाव ब्रिज भारी वाटते इथे. संध्याकाळचा सूर्यास्त जेव्हा होतो ना तेव्हा त्या साईडला आहे ना भारी व्ह्यू दिसतो, एक नंबर वाटतो सूर्यास्त जेव्हा होतो संध्याकाळी तेव्हा जबरदस्त वाटतं. आता ओटी आहे, पाण्याला ओटी आहे आता, पाणी ओटी तिकडे वरती भाट पडले ते बघा, पाणी कमी झाले त्याला म्हणतात भाट पडणं, म्हणजे पाणी सुकतं, मध्ये समुद्राच्या मध्ये पाणी सुकतं. इथे हॉटेलमध्ये थांबलोय आणि व्ह्यू बघा काय दिसतोय हॉटेलमधून, जबरदस्त वाटतंय. या इथे ब्रिज खाली बघा, मधाची पोळी बघा कशी आहे ते बघा, खाली दिसतंय ते, एवढं दिसणार नाही पण थोडं थोडं नॉर्मली दिसतंय बघा. मधाची पोळी आहे ते बघा. इथे थांबलो होतो आईस्क्रीमसाठी, पण काय आईस्क्रीम नाही, बॅड लक. चल तर मित्रांनो आता इथे थांबलोय आणि लस्सी पितोय. उन्हातून आलेला म्हटलं लस्सी घेतलेली होती तिथे आणि आता लस्सी पितोय. तर या लस्सी पिण्यासाठी स्वीट लस्सी, राजेश स्वीट लस्सी आहे, लस्सी आहे थंडगार मस्त आणि मजेदार. तर या लस्सी प्यायला सर्वांनी कडक अशा उन्हामध्ये थंडगार अशी लस्सी. ते वरती कळबीत थांबलोय, हवा सुटली इकडून, तिकडे सूर्य आहे. घरी आता आलेलो आहे, पोचलेलो आहे. हे गाडीवरून उन्हात कंटाळा येतो, वैताग येतो एकदम. मम्मी. तर मित्रांनो, आपण घरी आलेलो आहे आणि आता ब्लॉग संपवण्याची वेळ झालेली आहे. तर बघितलात तुम्ही त्या गावची परंपरा, रूढी परंपरा म्हणजे कशा पद्धतीने. मी तर पहिलीच पद्धत बघितली. आमच्याकडे ही जी कान पिळण्याची पद्धत असते ती लग्नाच्या दिवशी असते. म्हणजे नवरा जेव्हा मंडपामध्ये येतो तेव्हा नवरीचा भाऊ आपल्या भाऊजीचा कान चिवळतो, अशी ती परंपरा असते. परंतु यांच्याकडे हळद उतरणीच्या दिवशी म्हणजे पाच परतावन आपलं असतं ते, आज जो कार्यक्रम होता त्या दिवशी असतं ते. आणि त्यांच्याकडे पद्धतसुद्धा वेगळी होती, तुम्ही बघितलं तर आजच्या व्हिडिओमध्ये. तर आता मी आत्ता घरी आलेलो आहे आणि मी एकटाच गेलो होतो घरातला. आणि हे चिकन पाठवून दिलं आहे, चिकन वडे आत्याने पाठवून दिलेले आहेत तिच्या लाडक्या वहिनीसाठी. वहिनीला दे, वहिनीला दे असं, म्हणजे वहिनीसाठी म्हणजे माझ्या मम्मीसाठी असं ते आहे असो. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ आपण इथेच थांबवूया आणि असेच नवनवीन ब्लॉग व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या मी कोकणी दर्शन या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. तर मी कोकणी दर्शन घडवणार तुम्हाला कोकण दर्शन. चला तर मग भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये.